ओम साईराम. नमस्कार साई भक्त हो, सगळ्यांना सुप्रभात. उरण ते शिर्डी मानाची पहिली पालखी, आजचा आठवा दिवस आणि आठव्या दिवसाच्या प्रवासाला आपण सुरुवात करणार आहोत. सर्वांना आठव्या दिवसाच्या आपण प्रवासाच्या शुभेच्छा देऊया. आज आहे करंजा गावाच्या पालखीचा मान, त्याच्यासोबत इतर गाव देखील आहे. दुपारीनंतर हनुमान कोळीवाडा, म्हणजे आज खास करून बाबांच्या पालखीला खांदा लावतील ते आपले कोळी बांधव. तर खास कोळी बांधव कशा पद्धतीनं आपली संस्कृती परंपरा आजच्या पालखीमध्ये दाखवतील ते आपल्याला दिवसभरामध्ये पाहायला मिळेल. पण तत्पूर्वी या सगळ्यांना नमस्कार करून आपण थेट जाणार आहोत. आत्ता सुरू झालंय सकाळच्या लवकर साई भक्तांचा एक नाश्ता, तर नाश्त्याची वेळ आहे. नाश्त्याची काही क्षणचित्र तुम्हाला मी दाखवेन आणि मग थेट आपण रस्त्यामध्ये जाऊन भेटणार आहोत. काही साई भक्तांना भेटू, काही कोळी लोकांना भेटू, कोळी बांधवांना भेटू. चला पुढे. मित्रांनो, आपण दररोज पाहिलंय, दररोज वेगवेगळ्या पद्धतीनं नाश्ता, जेवण, खाऊ असेल आमच्या साई सेवकांच्या वतीनं दिलं जातं. आत्ताच्या घडीला हे आठव्या दिवसाच्या प्रवासाची सुरुवात करत असताना साई भक्तांसाठी हा नाश्ता या ठिकाणी तयार होतोय. आपण बघू शकतो. साईराम, काय तयार होतोय? पावभाजीचा नाश्ता आज सकाळ सकाळ साई भक्तांना दिला जाणार आहे. आणि आठवा दिवस म्हटला तर फक्त एकच दिवस आपल्या संकल्पापासून, आपल्या ध्येयापासून प्रत्येक साई भक्ताचा एक संकल्प असतो की नवव्या दिवशी आपण साईंच्या शिर्डीमध्ये प्रस्थान करतो, साईंच्या शिर्डीमध्ये जाऊन साईबाबांचं दर्शन करतो. बाबांच्या पालखीला खांदा लावण्याचा जो मान आहे तो दिवस आहे करंजा गावाचा आहे आणि हनुमान कोळीवाडा साई भक्तांचा आणि त्यांच्यासोबत इतर जी गावं असणार त्यांचा देखील असणार आहे. तर मित्रो, माझ्यासोबत आज ज्यांच्या गावाच्या पालखीचा मान आहे ते करंजा गावाचे साई भक्त असणार आहेत. साईराम, करंजा गावातून देखील साई पालख्या जातात, पण तुम्ही बरेच वर्ष मानाच्या पालखीमध्येच आम्हाला दिसता, नेमकं कारण काय?
ओम साईराम. कारण म्हणजे ही उरण तालुक्यातील सर्वात पहिली मानाची पालखी आहे आणि या पालखीमध्ये जेवढा आपल्याला आनंद भेटतो आहे तो कुठल्याच पालखीत आनंद भेटू शकत नाही. मी असं म्हणत नाही की कुठल्या पालखीत असं म्हणजे सर्व पालखी चांगल्याच आहेत, पण या पालखीमध्ये जो आम्हाला आनंद भेटतो आहे त्या पा त्या आनंदात आम्ही खूप खुश आहोत.
बरं, आज आपल्या गावाच्या साई भक्तांच्या पालखीचा मान आहे, काय तयारी, किती उत्सुकता?
तयारी म्हणजे आज आम्ही म्हणजे सिन्नरवरून मित्राला घेऊन गेलो, तिथे फटाक्या वगैरे घेतल्या, तसेच बाबांच्या तसबिरीसाठी, न पालखीसाठी, अब्दगिरीसाठी, निशाणासाठी हार फुले घेतली आणि स पेढे वगैरे.
प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अडीअडचणी असतात, रागावर नियंत्रण, अपमान झाल्यानंतर संयम, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. आणि म्हणून कुणीतरी एक छान वाक्य सांगितलं की माणसाच्या धीरानं मनाला जिंकता येतं, प्रेमानं रागाला जिंकता येतं, आत्मविश्वासानं अपमानाला जिंकता येतं आणि माणुसकीनं माणसाला जिंकता येतं. तुम्हा आम्हाला सगळ्यांना जीवनामध्ये ह्याच गोष्टी करायच्या आहेत आणि करून दाखवायच्या आहेत, कारण बिना संकट माणूस कधीच मोठा होत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जर अडथळे आले नाही तर कोणीच मोठा होऊ शकत नाही. समजून जा की ज्यांच्या जीवनामध्ये स्ट्रगल नाही तो माणूस अतिशय सामान्य वाटेवर चालू आहे. जर तुमची वाट तुम्हाला चांगली घडवायची असेल तर संकट आल्याशिवाय ती वाट तुम्हाला निर्माण करता येणार नाही. संत, महात्मे, क्रांतिकारी आणि इतिहासामध्ये ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत ना, त्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये मोठी मोठी संकट होती, मोठ्या मोठ्या संकटांचा त्यांना सामना केलेला आहे. इव्हेंट जर आपण पाहिलं ना तर साईबाबांना देखील त्या काळामध्ये फार त्रास दिला समाजानं, समाजातल्या काही समाजकंटकांनी. पण साईबाबांनी त्यावेळेस अतिशय संयमानं, धीरानं, आपल्या चमत्कारानं, आपल्या शक्तीनं आणि माणुसकीनं माणसं जिंकून त्या माणसानं देखील आपलंसं केलं जी माणसं त्यांच्या विरोधामध्ये होती. तेव्हा आपणही हे तेच करूया, जे विरोधात आहेत त्यांना आपण प्रेमानं जिंकूया.
ओम साईराम. देवाच्या संगतीनं देवाच्या भेटीला, देवाच्या संगतीनं देवाच्या भेटीला, पायी चाललो मी शिर्डीला साईनाथाच्या र भेटीला, पायी चाललो मी शिर्डीला साईनाथाच्या र भेटीला. त्या ओसाड रानात आला बहर, त्या ओसाड रानात बाई गसाई दिसतो ग लिंबाच्या पानात, बाई गसाई दिसतो ग लिंबाच्या पानात. ओम साईराम.
कशी वाटली थंडी?
थंडी एकदम मस्त आहे आणि यावर्षी तर भरपूरच आहे थंडी. आणि मी तर बाबांना आता नमस्कार करतो, कारण यावर्षी मी बिना चपलेने आलेलो, घरातून निघालेलो की बाबा जाईन तोपर्यंत बिना चपलेने जाईन, पण तीन दिवस चाललो आणि त्रास झाला. मी सलाम करतो ज्या ज्या साई भक्तांना ज्या बिना चपलेने नऊ दिवस चालतात त्यांना माझा साष्टांग नमस्कार आहे.
सकाळच्या पालखीचा मान हा करंजा गावाच्या साई भक्तांचा आहे. आता पालखी नाश्त्याच्या पॉइंटवर थांबलेली आहे. पुढील प्रस्थान आपण त्यांच्यासोबत करणार आहोत आणि त्यांच्या काही भावना देखील जाणून घेणार आहोत.
आपल्यासोबत सिद्धिविनायकाच्या सोनारीमधले साई भक्त आहेत. ओम साईराम.
ओम साईराम.
उरण ते शिर्डी पदयात्रेचा यंदाचा तेविसावं वर्ष. आपल्यापैकी बरेच साई भक्त खूप वर्ष या पदयात्रेमध्ये चालत आहेत. एकंदर काय अनुभव आहे या पदयात्रेचा?
खरं सांगायचं झालं तर मी गेली दहा वर्ष या पालखीमध्ये आहे. माझ्यासोबत अनेक अशी जुनी लोकं आहेत की ते सुरुवातीपासून या पालखीमध्ये सहभागी झाले आहेत. दरवर्षीचा एक नवीन अनुभव असतो. यंदा मी चालत नाही आहे, पण तीच मजा एन्जॉय करण्याचा प्रयत्न करतोय आम्ही.
आपल्या वर्षभर आम्ही या नऊ दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो आणि ही एक म्हणजे एक सा साईंच्या सोबत आम्ही नऊ दिवस घालवण्याची वर्षभर जी आतुरतेने वाट पाहत असतो आणि ती तेव तेवढीच ती मजा आम्ही इथं घेत असतो आणि त्याचप्रमाणे साईंची भक्ती पण आम्ही इथं करत असतो.
माझ्या घरी प्रॉब्लेम होता, तर मग कसा तरी म्हणजे साईंनी मला ते म येण्याची ब- ही दिली, प्रवृत्ती दिली आणि मी कसारा घाटामध्ये म दिंडीमध्ये सहभागी झालो. आणि त्या दिंडीचा वैशिष्ट्य म्हणजे एकदम शिस्तबद्ध आणि काटेकोरप्रमाणे सर्व व्यवस्थित सुविधा असते.
साईराम, तुम्ही एक पदयात्री आहात. पदयात्रा म्हटलं तर साई पदयात्रेवर जोरदार टीकाही असते की पायी चालत जाऊन साईबाबा भेटतात आणि गाडीमध्ये जाऊन देखील साईबाबा भेटतात, मग तुम्ही पायी का जाता? अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
ओम साईराम, ओम साईराम. अशा लोकांना काहीच सांगायचं नाही, आपण फक्त श्रद्धेने जायचं हेच सांगू शकतो.
उरण ते शिर्डी पदयात्रा म्हटली ना तर उरण, अलिबाग, पेण, नवी मुंबई, पनवेल या विभागातले बरेच साईभक्त असतात. गेली दोन वर्ष आपल्यामध्ये मुंबईचा साईभक्त आहे. साईराम, उरण ते शिर्डी प्रवास तुम्हाला कसा वाटतोय?
लई चांगला वाटतो आहे आणि एक अटॅचमेंट आहे उरणच्या सोबत, त्यामुळे आपण उरणच्या ह्याच्या दिंडीमध्ये आपण त्यांच्यासोबत उरण ते दिंडी आपण असं आपली जर्नी कंप्लीट करतो आहे.
या या दिंडीमध्ये तुम्हाला सगळ्यात आवडलेली गोष्ट कोणती?
यांची मॅनेजमेंट एकदम चांगली आहे. ॲक्च्युली मॅनेजमेंट चांगली आहे आणि एक यांच्यासोबत एक असा प्रेम झाला आहे की दुसऱ्या दिंडीमध्ये जाऊ नको. मी मुंबईचा आहे, दुसऱ्या दिंडीमध्ये पण जाऊ शकतो, असं नाही की यांच्यासोबतच यायचं यांच्यासोबत, पण एक यांच्यासोबत अटॅचमेंट झाली आहे आणि यांची मॅनेजमेंट चांगली आहे.
आपली माझी झोली साई, भिकारी मी तुझ्या मंदिरी, सुख दुःख सांगायला येतो तुला, पायी वारीला तुझ्या समाधी मंदिरी. बोला ओम साईराम.
अ, साईराम, प्रत्येक माणसानं आयुष्यामध्ये एकदा तरी पदयात्रा किंवा वारी का केली पाहिजे?
वारीचा मतलब काय, जसे आपण गाडीची सर्व्हिसिंग करतो त्याप्रमाणे आपले पूर्ण शरीराची सर्व्हिसिंग होते. वारी म्हणजे काय, नम्रतेची, सहानुभूतीची वारी म्हणजे पूर्ण शरीराचा. आणि वा बाबांनी भरभरून सगळ्यांना दिलेला आहे, कोणाला कमी का करणार नाही. ज्यांनी ज्यांनी वा वारी केलेली आहे त्याचा एकदम भरभराट आणि सनी सुख समाधानी आणि समाधानाचा संसार झालेला आहे. हे.
साईराम, ज्यावेळेस आपण घरामध्ये अन्न शिजवतो, अन्न शिजवत असताना सुपामध्ये घेतलेले तांदूळ, त्या तांदळामधले जसे खडे आपण बाजूला काढतो ना, तसेच आपण आपल्या आयुष्यामध्ये नको असलेल्या वस्तू टाकून देतो. पण एक गोष्ट माणूस विसरतो, आपल्या मनामध्ये असणारे न- नकारात्मक विचार असतात, ते माणूस कधी टाकून देत नाही. तर तुम्हाला त्यावर जर मात करायची असेल, त्या विचारांना जर टाकायचं असेल, तर वारी आयुष्यामध्ये एक वेळ करून बघा, तुम्हाला तुमची जागा काय आहे ते निश्चितपणे कळेल. बोला ओम साईराम.
बऱ्याच गोष्टी आता विसरत चाललो आहे, जसं काही लवकर उठणं किंवा वेळेवर झोपणं, वेळेवर जेवण, या गोष्टी आपल्या डेली लाईफमध्ये होत नाहीत. पण ती शिकवण आपल्या दिंडीमध्ये मिळते की आपण इथं बरोबर सकाळी तीन वाजता उठतो आहे, चार वाजता आंघोळ करतो आहे, पाच वाजता वॉक करतो आहे, वेळेवर जेवतो आहे, वेळेवर झोपतो आहे. संसारिक प्र प्रपंचामध्ये एवढं हे गुंतून गेलेलो आहोत की आपण देवाचं नाव फक्त आपल्या संकटासमयीच घेतो आहे. काही अडचणी आल्या तरच आपण देवाचा दावा करतो आहे. पण डेली रुटीनमध्ये आपण कधी ते वेळ मिळत नाही आपल्याला संसाराच्या प्रपंचामध्ये. तर दिंडीमध्ये आल्यावर आपण आपल्या आराध्य आहेत, आपले देव आहेत, त्यांचं नामस्मरण कंटिन्यू करतो आहे. आपण उठल्यापासून प्रत्येकाला ओम साईराम, जेवताना ओम साईराम, आपण झोपताना ओम साईराम, आपल्या ओळखीचा असून तर अनोळखी माणूस असो, आपण ओम साईरामच बोलत असतो. त्याच्यामुळे इनडायरेक्टली आपला निस्वार्थीपणे तो नामस्मरण होत राहतो दिवसभर. हे आपल्या दिंडीमधून आपल्याला एक हे होतं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कुठला भेदभाव नाही. जो अहंकार असतो तो मनातून सगळ्यांच्या निघून जातो आणि आपण सर्व एक समान आहोत ही शिकवण आपल्याला या पदयात्रेतून शिकता येते.
शिर्डीत आला रमुनिया गेला, शिर्डीत आला तो रमुनिया गेला, मशिदीची त्याने केली द्वारका, मशिदीची त्याने केली द्वारका, अखंड धुनी ती पाहायला चला रे चला रे चला.
र जाऊया शिर्डीला.
खूप खुश आहे साई मी तुझ्या सहवासात. जे कधी नशिबात पण नव्हतं ते सुद्धा मिळाले मला तुझ्या राज्यात.
शिर्डीत आला रमुनिया गेला, शिर्डीत आला तो रमुनिया गेला, मशिदीची त्याने केली द्वारका, मशिदीची त्याने केली द्वारका,
ओम साईराम.
अखंड धुनी ती पाहायला चला.
आता आठव्या दिवसाच्या दुपारच्या विश्रांतीनंतर पालखी प्रस्थान होत आहे. आजच्या पालखीचा मान सकाळी आपण करंजा गावाचा पाहिला, आता हनुमान कोळीवाडा या गावाचा पालखीचा मान असणार आहे. त्यांची पालखी दरवर्षीप्रमाणे हनुमान कोळीवाड्याची पालखी असली की ब्रास बँड त्यांच्यासोबत असतो, त्या पद्धतीनं हनुमान कोळीवाडा गावासोबत आज ब्रास बँडचा आवाज आपल्याला येणार आहे. पाहुणी मंडळी देखील खूप प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेली आहे. शेवटची दिवस, शेवटची रात्र आहे आणि अशा रात्रीच्या मुक्कामा ठिकाणी महिला साई भक्त उरण, पनवेल, पेण या भागातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. आता आपण बघणार आहोत पालखी. पालखी या ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल.
कोळीवाड्याचे साई भक्त आपण बघू शकतो, अगदी वाजत गाजत थाटात त्यांचा पालखीचा प्रस्थान होतोय. ही हनुमान कोळीवाडा गावाची अशीच प्रथा असते, वाजत गाजत पालखी निघते. त्याप्रमाणे आठव्या दिवसाचा प्रवास सुरू झालाय, अजून उद्याचा प्रवास बाकी आहे.
दर्शन दे मुझको तू अपने चरणों में, बाबा दर्शन दे मुझको तू अपने चरणों में.
आताचा जो मान आपण बघताय ना तो हनुमान कोळीवाडा गावातल्या साई भक्तांचा आहे आणि अतिशय उत्साहामध्ये ही पालखी पुढे झालेली आहे. तुम्ही या पालखीमध्ये कशा पद्धतीनं आनंद घेतला जातो हे बघू शकता. हीच आपल्या साई भक्तांच्या आणि पदयात्रेची जरी खास आहे तर एकदम जोरदार बोला साईनाथ महाराज की. ओम साईराम. बरं, आठवा दिवस आहे, आठ दिवसाची पदयात्रा आपली संपन्न होत आहे. कसा उत्साह होता आणि कसा आनंद घेतला?
आनंद तर खूप घेतला आणि या बघता बघता नऊ दिवसाच्या प्रवासात आठ दिवस कसे गेले तेही आम्हाला समजलं नाही. आणि असाच आनंद जल्लोष पुढच्या वर्षी पण आम्ही थाटामाटात करू.
वारीमध्ये आपल्या गावातील, आपल्या भागातील असंख्य माणसांशी ओळख होत आहे. आता घरी गेल्यानंतर ही माणसं परत आपल्यापासून लांब जाते, याचं काहीसं दुःख?
दुःख तर होणारच, कारण की नऊ दिवस आपल्यासोबत जी माणसं असतात पूर्ण एकजूट राहतो त्या दिवशी नऊ दिवस आम्ही, आणि आनंदही जल्लोष असतो जसा तसं काय आपले डी जे बी जे पूर्ण जल्लोष. आणि उरण ते शिर्डी आणि त्यात आमचा आठवा दिवस तो मानाचा असतो आणि तो आम्ही दरवर्षी उत्साहाने साजरी करतो. जसं काय टी शर्टी, बॅच, बॅ ब्रास बँड हा जल्लोष असाच राहणार आणि पुढच्या वर्षी पण आम्ही नक्कीच काहीतरी नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करू.
ओम साईराम.
ओम साईराम.
आमचा वर्ष वर्षाने वर्षभर वाट बघणारा आमचा सण पदयात्रेचा हनुमान कोळीवाड्यामधनं आम्ही दरवर्षी अ, पालखी सजावटपासून ते पालखी निघेपर्यंत आम्ही सर्व अ, एक
बरं, ओम साईराम. ही आहे आपली मानाची पालखी आणि मानाच्या पालखीची एक परंपरा आहे. जरी मानाच्या पालखीमध्ये तालुका असला, पनवेल तालुका असला, सगळे विभाग असले तरी या पालखीच्या पहिल्या दिवसाची सुरुवात ही हनुमान कोळीवाडा गावापासूनच होते. कारण पालखीची सजावट करून पहिली पालखी दत्त मंदिरामध्ये पोहोचवण्याचं कार्य हनुमान कोळीवाड्याचे साईभक्त करत असतात आणि आज त्यांचा पालखीचा मान आहे. आणि अगदी आपण बघितलं सात दिवसाच्या प्रवासामध्ये सगळ्यात जास्त उत्साह जो आपल्याला पाहायला मिळाला तो हनुमान कोळीवाड्याच्या भक्तांमध्ये पाहायला मिळाला. बोला ओम साईराम.
बोल बोला बोल बोला कोळीवाडा की जय की जय की जय.
इकडे पदयात्री जमलेत, नाश्ता सुरू आहे. अरे काय रे,
ओम साईराम.
आपल्यासोबत उरण ते शिर्डी मानाच्या पालखीचे सन्माननीय माजी अध्यक्ष आदरणीय श्री रामचंद्र शेठ घरत हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत त्यांचा परिवार, त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी पोहोचायला थोडंसं उशीर झाला, पण मानाच्या पालखीच्या वतीनं या ठिकाणी कैलासवासी शाल स्वर्गीय शालिनीताई घरत यांना या ठिकाणी आदरांजली वाहिली गेली. खरं तर त्यांच्या स्मृती या ठिकाणी उजळण्याचं काम आपल्या साई पदयात्रेने केलेलं आहे. फार मोठ्या आठवणी त्यांनी आपल्या दिंडीला दिल्या. त्यांच्या जेवणाला एक वेगळी चव होती आणि खरं तर मी म्हणेन की स्त्रियांमध्ये साई भक्ती पसरवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमा पद्धतीनं केलं गेलं. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांना मानाच्या पालखीच्या वतीनं आम्ही आदरांजली वाहतोय. पदयात्रा
खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यांनी जी साई सेवा केली ती आमच्यापैकी कोणालाच जमेल असं शक्य नाही, कारण ह्या मोठ्या दिंडीमध्ये, उरण ते शिर्डी दिंडीमध्ये महिलांना यायला तसं अवघड होतं, म्हणून महिलांसाठी म्हणून त्यांनी उरण ते प्रतिशिर्डी शिरगाव अशी महिलांसाठी खास दिंडी चालू केली. आणि त्याच्या सगळं काही आयोजन आहे ते त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्यांनी केलं.
साईबाबांचा धर्म आता कोणालाच माहिती नाही आणि त्यांचं हिंदूंनी पूजा करायची की मुस्लिमांनी पूजा करायची हा ज्याचा त्याचा स्वतःचा मनाचा हे आहे.
साईराम आपल्यासोबत अशा महिला साईभक्त आहेत ज्यांचा प्रवास शालिनीताई घरत यांच्या समवेत खूप वर्ष राहिलेला आहे. मला वाटतंय की या महिलांना साई भक्तीकडे वळवण्याचं काम देखील स्वर्गीय शालिनीताईनेच केलं होतं. त्यांच्या आठवणी तुम्ही काय सांगाल?
खूप ताई आम्हाला खूप म्हणजे सगळं सांगून गेलेलं आहेत. गेल्या वर्षी पण आम्हाला ताईने मार्ग दाखवला की मी आहे तुमच्या मागे, तुम्ही पुढे व्हा. ही दिंडी म्हणजे खूपच आम्हाला खूपच छान, म्हणजे असं आम्ही हे करतो. आणि ताई पण खूप आम्हाला आठवणी ठेवून गेल्यात. आम्ही बोलत नाही गेले, ते आमच्या मागे आहेत, आम्हाला पुढं ठेवल्यात आणि ते आमच्या पाठीशी सदैव उभ्या राहणार आहेत.
जीव लावायचे आम्हाला.
शेवटच्या क्षणापर्यंत.
हा, शेवटपर्यंत सेवा मीच केली त्यांची शेवटपर्यंत. मीच त्यांचं आलं केलं शेवटपर्यंत. मी सेवा
माझ्या ताईचे किती कौतिक केले तरी कमीच वाटेल, कमीच आहे. खूप माया दिली, खूप सगळीकडं माया दिलेली ताईंनी, सगळ्यांना खूप सांभाळून घेतलेलं आहे.
आम्हाला.
जेव्हा आठवण येते तेव्हा रडायला येतं ताईची आठवण, खूप खूप आठवणी देऊन गेले ताई.
आयुष्यामध्ये काय बदल घडवले?
खूप बदल घडवले ताईंनी, माणुसकी दाखवली, सगळं काही दाखवलं मा ताईंनी, माया दिली खूप.
ओम साईराम. आपण आता शेवटच्या रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी आलेलो आहोत. आपला आठवा दिवस आणि आठव्या दिवसाचा हा रात्रीचा मुक्काम आहे. आपण बघू शकता बाबांचं निशाण या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आपण मगासपासून फार धमाल करत हा संपूर्ण दिवसभराचा प्रवास केला आहे. सकाळपासून आपण भरपूर एन्जॉय केलेला आहे. तर आठ दिवस म्हणजे मी उद्यापासून तुम्हाला दिवसभराचा प्रवास दाखवू शकत नाही किंवा दुपारनंतरचा प्रवास दाखवू शकत नाही, कारण आपला प्रवास इथं संपला आहे. उद्या जो प्रवास असेल तो मुख्य प्रवास, ज्यासाठीच साई भक्त पदयात्रेमध्ये चालत येतात, तो दिवस अर्थातच शेवटचा टप्पा बाबांच्या मंदिरापर्यंत पोहोचण्याचा. तर उद्या हा व्हिडिओ सगळ्यांसाठी खास असेल की आपण या जागेपासून शिर्डीच्या मंदिरापर्यंतचा प्रवास करू. मंदिराच्या अवतीभोवती बाबांच्या पालखीची प्रदक्षिणा असते, तदनंतर बाबांच्या दिंडीचा शेवटचा काळा देखील केला जातो, तदनंतर परत एकदा साई भक्त परतीचा प्रवास करतात. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला अनुभवायच्या असतील तर या व्हिडिओसहित उद्याची व्हिडिओ देखील बघायला विसरू नका. धन्यवाद. ओम साईराम. ओम साईराम.